नागपुरातील सुप्रसिद्ध लोंदे ज्वेलर्स आणि सोनहरी पहाट यांच्या वतीनं हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोंदे ज्वेलर्सच्या मनीष नगर शाखेत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. लेणे सौभाग्याचे या थीमवर आधारित या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. तसेच या कार्यक्रमात महिलांनी पारंपरिक काळ्या रंगाची साडी परिधान केली होती. महिलांसाठी रॅम्प वॉक तसेच इतर मनोरंजनात्मक खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं.
लोंदे ज्वेलर्स आणि सोनेरी पहाटच्या वतीने आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम अ, लोंदे ज्वेलर्स मनीष नगरच्या ब्रांचमध्ये आयोजित केलेला आहे. अ, लेणे सौभाग्यवतीचे या टायटल अंतर्गत हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि मुख्यतः अ, महिलांचा हा कार्यक्रम आहे, त्यामुळे त्यांच्या विविध स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. जसं रॅम्प वॉक आहे आणि यासोबतच अ, उखाणे स्पर्धा, आणखी वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये आम्ही पार्टिसिपंट जे आहेत त्यासोबतच जे विनर्स आहे या दोघांना पण बक्षीस देण्याचं आयोजन देखील केलेलं आहे. या स आजच्या या कार्यक्रमाला अ, ज्या महिला आहेत त्यांनी प्रचंड प्रतिसाद आणि दिला आहे आणि उत्साहाने सगळ्यांनी सहभाग घेतला आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
सर्वात आधी तर नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा आणि मकर संक्रांतीच्या पण खूप खूप शुभेच्छा. मी इथे जे आयोजन केलेलं आहे ते स्त्रियातला सुप्त गुण, स्त्रियातील जे सुप्त गुण असतात त्यांना वाव देण्यासाठी आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ह्या कार्यक्रमाचं नाव आहे लेणे सौभाग्यवतीचे. त्यांना एक आपण असं म्हणतो की ठीक आहे, काही ना काही स्पर्धा घेण्यात येतात, उखाणे स्पर्धा, पण उखाणे स्पर्धापेक्षाही नवीन काही जर करतो म्हटलं तर मी एक त्यांना एक रॅम्प वॉकवर चालवणं, त्यांच्यातील सुप्त गुण बाहेर काढणं आणि एक कॉन्फिडन्स, एक आत्मविश्वास त्यांच्यातला जागा करणं.
आजकाल जरा स्पर्धा घेणं खूप कठीण झालेलं आहे, कारण स्त्रियांना बाहेर काढणं अशा निघतात, पण जेव्हा आपण त्यांना म्हणावं की तुम्ही स्पर्धा घ्या, पण स्पर्धेसाठी त्यांना वेळ नसतो. तरी पण एक प्रयत्न माझा छोटासा की आपण एक ही स्पर्धा मी इथे आयोजित केलेली आहे. आणि लोंधे ज्वेलर्स, जे लोंधे ज्वेलर्स हे नेहमीच मला मदत करत असतात. त्यामधील इथले दागिने खूप छान छान असतात आणि सगळ्या स्त्रियांना, माझ्या टीमला किंवा आम्ही पण नेहमी इथूनच दागिने खरेदी करतो.
हो, आज आम्हाला लोंधे ज्वेलर्सकडनं इथे लेणे सौभाग्यवतीचे ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. सोनेरी पहाटकडनं आम्ही इथे आलेलो आहे स्पर्धेसाठी आणि वॉक करून मला खूप छान वाटलं. आणि मी आज ही पतंग तयार करून आणलेली आहे. याच्यामध्ये सगळं संक्रांतीचं जे काही असतं वाण आणि ज्वेलरी वगैरे ते सगळे याच्यामध्ये पतंगीत साकारलेली आहे आणि इथून मला खूप छान वाटलं. Thank you Londhe jewellers आणि सो सोनेरी पहाट.